बीड जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या शाळांची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली असून जवळपास 600 वर्गखोल्यांच्या दुरुस्तीची गरज आहे. तर याच जिल्हा परिषदेच्या शाळांमधील वर्गखोल्यांना पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात गळती लागते, त्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे, तर शिक्षकांना देखील अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. जिल्हा परिषद शाळांच्या इमारतींची झालेली दुरावस्था कधी दूर होणार असा प्रश्न निर्माण झाला असून बीड तालुक्यातल्या वांगी येथील जिल्हा परिषद शाळेची अवस्था अतिशय दयनीय झाली असून या शाळेच्या भिंती मोडकळीस आल्या आहेत, तर दुसरीकडे शाळेच्या छताला देखील गळती लागली आहे. एकीकडे जिल्हा परिषदेचे अधिकारी सांगत आहेत की जिल्ह्यातील शाळा या डिजिटल झाल्या आहेत, मात्र याच डिजिटल शाळेचं एक विदारक रूप आता समोर येऊ लागलंय. त्यामुळे तात्काळ शाळा दुरुस्त करून द्यावी अशी मागणी पालकांनी केली आहे.
मी 2 महिने झालं ह्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या दुरावस्थेविषयी वारंवार शिवसाहेब, कलेक्टर साहेब, BDO साहेब, शिक्षण अधिकारी साहेब यांच्याकडे तक्रार करून हे करून अद्याप ह्याच्यावर काही निधी उपलब्ध झाला नाही ना काही झाला नाही. आमचे छोटे छोटे विद्यार्थी पहिली ते दुसरी ते तिसरीचे विद्यार्थ्यांचे ही वर्ग आहेत. हे विद्यार्थी येतात, ते पावसाचा अशी अवस्था पाहतात, घरी येऊन आम्हाला म्हणतात की पप्पा आमच्या सगळ्या शाळा गळात्यात, आम्ही कशाला जाऊ ते शिक्षण घ्यायला, आम्ही इथेच बरं, आम्हाला घरी शिकवा, आम्हाला तिथं जाऊन काही लाईट नाही आमच्या वर्गांनी, काहीच नाही, आम्ही का जाऊत आणि काय शिकूत, हे आम्हाला विद्यार्थी आम्हाला घरी येऊन त्याचा जाब विचारतात. मग आम्ही प्रशासनाकडे काय ह्याची मागणी करावा, आमच्या विद्यार्थी जे काहीतरी आम्हाला भवितव्य त्या विद्यार्थ्याचं घडायचं असेल ते भवितव्य आज खुटत चाललेलं आहे. याची अजितदादा पवार पालकमंत्री आहेत यांनी दखल घ्यावी किंवा जर तुम्ही आलात तर आमच्या गावच्या दुरावस्था बघायला एक वेळ चक्कर मारा, ही आमची विनंती आहे.